आंबे.
हा, खाणार. नमस्कार कर. नमस्कार कशी करते, कर बरं अनु. सो हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर अन्वीला आगाऊपणा करते, अन्वीला मार खाणार आहे आता अन्वी. आणि इथं आणलेले आहेत आम्ही गावावरनं आंबे, तर माझ्या दिराने आणलेले आहेत. सो चांगले पिकलेत आंबे, आता मस्त पिकलेले आहेत, बघू शकता तुम्ही. म्हणजे ना हे ना सडायला लागलेत, काय माहिती, असंच काळे काळे पडायला लागलेत, काय झालं आहे. अशा प्रकारे आंबे आणलेले आहेत आणि ह्याला चांगलं पिकवायला ठेवलेलं होतं. सो चांगले पिकलेले आहेत. आता हे आंबा कापूयात आता आपण. किती छान आंबा आहे, मोठा लट. आता हे आंबा आणू आपण कापूया, ठीक आहे?
मम्मी.
हो, ठीक आहे ना. आता हा आंबा आपण कापूयात. आणि इथं बघा, ह्याला अजून थोडं कडक वाटायला लागलं मला, थोडं अजून पिकू देते. सरक ना मधी मधी, तिकडे तिकडे बस, समोर जा, समोर बस. तर ह्याला असे पिकवायला ठेवलेले, हे गावावरून आणलेले आहेत. तर इथं बघू शकता, हे पण छान पिकलेला आहे आंबा. पिकलेला आहे. चांगले चांगले ह्याच्यातले मी काढते. मला तेव्हाच दाखवायचं होतं, पण फार हिरवेगार होते, मग त्याच्यामुळे मी काय दाखवू शकले नाही, पण आता दाखवते. बापरे बापरे बापरे, हे चांगलं पिकलेलं आहे, हे पण पिकलेलं आहे. तर हे आता चला मी ह्याला कापते आणि मस्त खाऊयात आपण आंबे.
आंबे.
हां, आता रोज रात्री कापून खायचे.
आंबे.
असं पालापाचोळा ठेवतात म्हणजे पिकतील आंबे. हे पण खराब झालेले आहे, असे खराब व्हायला लागलेत. तर ह्याला पटकन सरक ना अन्वी, तू का ते काढती अन्वी? मधी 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 चालूच असतं. हा, जा मग बाथरूममध्ये. अशा प्रकारे असे ह्याला सगळं हे करून ठेवायचं आणि मग त्याच्यानंतर आंबे मस्त प्रकारे पिकतात. आणि इथं पण माझ्या आजीने पण काल, म्हणजे मम्मी गेलती ना गावाला, तर तिने पण आणलेले आहेत आंबे. सो आंबेच आंबे झालेले. आधी आंब्यासाठी तरसत होते मी, आंबे नाही आंबे नाही, तर आता आंबेच आंबे झाले. चला, अशा प्रकारे इथे ठेवलेले आहेत खाटाच्या खाली. हे गावावरनं आणलेले आहेत. हे बघू शकता, हे पण छान आहेत, मस्त असे पिकलेले. हे आत्ता आपण कापून खाऊ शकतो, असे कापून पण खाऊ शकतो आणि असं पण खाऊ शकतो. तर चला, आता अन्वीचा खाऊ रेडी झालेला आहे. हो का, अन्वीचा खाऊ रेडी झाला आहे.
मम्मी, दोन दे मला.
अरे.
मँगो.
हा.
मँगो.
मँगो खाणार आहे? कशाला, नको खाऊ. हा, खराब आहे, नको खाऊ.
जे.
चांगलं आहे का? तुला आवडतात का?
हा.
काय आवडतंय?
जे खरं.
हां.
दोन दे.
थांब.
दोन.
इकडे ये, नको आणू दोन. इकडे ये. पाणी नाहीये तिकडे, इकडे ये.
मम्मी, भूत.
बस खाली.
मम्मी, भूत.
आ?
भूत.
तुला मँगो आवडतात?
हा.
खरं?
मम्मी, यो का भूत.
हा.
भूत.
काय करते भूत? काय केले तू? मँगो खाल्ली का नाही? किती खाल्ली?
ये दोन ये ये.
हा.
ये दोन ये ये.
हळू फुटतंय ते.
हा?
हळू फुटतंय. आणि हिला लागले आता चटक. तिनं पण खाती चांगलं मँगो.
मम्मी, घे मँगो.
अन्वीचीच भाषा बोलते मी पण.
नाही.
हम्म?
हे घे.
छान आहे का?
हे घे. ये तारा, ये मेरा.
हा.
ये तेरा मेरा.
बापरे, हिंदी बोलती. <laughs> कोणी शिकवलं?
खराब.
खराब आहे?
नाही खराब.
नाही आहे. खराब नाही आहे.
हे घे. हे घे.
बापरे, पटकू नको गाणवी, हळू जरा.
मम्मी, हे घे. सगळं हे घे. आणि सगळं नाही, ये दूंगी, ये दूंगी.
नहीं दूंगी, तू नहीं दूंगी क्या? तू नहीं देगी मुझे? वो मेरा है सब.
ये मेरा.
मेरा है वो.
फेकून हम देते.
<laughs> आणि इकडं पाठीमागं लपवते आणि मला म्हणते फेकून दे.
फेकून दिली.
नाही, माझं आहे ते.
सगळं फेकून दिली.
हाय, तुझ्या पाठीमागं आहे, मला माहिती आहे. तुझ्या पाठीमागं आहे, मला माहिती आहे, दे.
बाकी ते
हम्म.
हम देते. हे घे. हे घे. ये त्या.